paithani ती पण साडेतीनशेलाच तुम्हाला ह्या भेटणार आहे अशा पाऊच मध्ये जेव्हा तुम्ही घेणार इथून.
हा,
त्या ह्या वेळेला आपण आलोय, फार वेगळ्या साड्या आहे. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पुन्हा prachi fashion dadar East मध्ये. तर आपण यावेळेला अजून नवीन व्हरायटी साड्यांचे बघणार आहे आणि ते तुम्हाला दाखवणार आहे मी आता सुरुवातीपासून, आणि किती रेंज पासून होणार आहे ते आता आपण बघूया.
आमच्या शॉपमध्ये फक्त दीडशे पासून तुम्हाला क्वालिटी बघायला भेटणार. हे एक दीडशे रुपये.
फक्त दीडशे.
हे पण एक बघू शकतो फक्त दोनशे रुपयेला विथ ब्लाउज के साथ ब्रोकेट साडी और पुरा
ओके, तर बघू शकतात स्टार्टिंग आहे फक्त दोनशे रुपयापासून. दीडशेची पण बोललेत, पण ही काटापदराची दोनशे पासून आहे.
दोनशे पासून.
तर इथं तुम्हाला
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही कलर पण बघू शकतो, तुम्हाला वीस ते पंचवीस कलर येणार, वेगळे वेगळे कलर येणार.
ओके
हे पण एक बघू शकतो तुम्ही चंदेरी कॉटन मध्ये फक्त फक्त अडीचशे रुपयाला.
स्पेशल कॉटन,
और डिझाईन वगैरे पण बघू शकतो, याच्यामध्ये तुम्हाला दहा बारा डिझाईन येणार और प्रत्येक डिझाईनला तुम्हाला पंधरा ते वीस कलर येणार.
वाव सुंदर कलर आहेत बघा,
त्याच्यामध्ये कलर पण बघू शकतो तुम्ही अडीचशे रुपयाला.
कॉटन मध्ये आहे आणि फक्त अडीचशेला.
त्याच्यामध्ये आपण एक बघू शकतो फक्त तीनशे रुपयाला चंदेरी बॉर्डरलेस.
ओके, तशीच आहे पण थोडंसं लेस आहे याला. खूप सुंदर कलर दिसत आहेत बघा. आणि अजून घ्यायचे असतील तर या ठिकाणी तुम्हाला तीनशेच्या रेंज मध्ये भरपूर.
त्याच्यामध्ये बघा ही सगळे कलर येणार तुम्हाला, डिझाईन वेगळे वेगळे येणार फक्त दोनशे पन्नास ला. त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो paithani, चंद्रकोन paithani फक्त साडेतीनशे रुपयाला.
वाव, paithani ती पण साडेतीनशेलाच चंद्रकोर मध्ये.
हा, और कापड वगैरे पण, हा कापड वगैरे पण एकदम लाईट वेट सॉफ्ट कपडा आहे, पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार. और कॉन्ट्र
वाव, बघू शकता paithani मध्ये चंद्रकोर फक्त आणि फक्त साडेतीनशेला, पूर्ण मस्त काठ पदरासहित. आणि त्यासाठी तुम्हाला भेटतील भरपूर कलर बघा, लाईट पासून डार्क पर्यंत सगळे.
असे तुम्हाला कलर बघायला.
त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो पेस्टल शेड मध्ये कॉन्ट्रास्ट पदर आहे, गोंड विथ गोंडे और फक्त साडेचार चारशे रुपयाला
चारशे रुपयाला. सगळे लाईट कलर येतील.
सगळे पेस्टल कलर.
बघा, ज्यांना लाईट कलर पाहिजे असतील इथं भेटतील.
और ही prachi fashion मध्ये भेटणार dadar ईस्टला.
स्वस्तात स्वस्त. ही कोणती आता?
हे पण सॉफ्ट सिल्क मध्ये आहे.
सॉफ्ट सिल्क,
हा फक्त चारशे रुपयाला.
फक्त चारशे. वाव. आणि बघा त्यात पण आपल्याला खूप कलर ह्या वेळेला भेटतायत बघायला, सुंदर कलर,
और तुम्हाला डिझाईन वगैरे पाहिजे ना, डिझाईन पण तुम्हाला दहा बारा डिझाईन आहे ना.
सुंदर. छोट्या मोठ्या फंक्शनला काठपदराच्या साड्या तुम्ही घेऊ शकता स्वस्त स्वस्त prachi fashion.
Chanderi silk मध्ये फक्त साडेचारशे ला लाईट कलर, पेस्टल कलर.
आणि पाऊच सहित,
और तुम्हाला अशी पिशवी वगैरे येणार, पाऊच मध्ये तुम्हाला भेटणार.
पाऊच मध्ये, आणि त्यात हे कलर आहेत,
और त्याच्यामध्ये कलर वगैरे तुम्ही बघू शकतो, पेस्टल कलर, हा सगळे पेस्टल लाईट कलर और लाईट वेट कपडा आहे.
सुंदर सुंदर कलर आहेत, लाईट कलर मध्ये आहेत. आता आपण ह्या ज्या साड्या बघितल्या तुम्हाला ह्या भेटणार आहे अशा पाऊच मध्ये जेव्हा तुम्ही घेणार इथून चारशे रुपयाला आहे, आणि ते पण फक्त prachi fashion मध्ये. त्यानंतर बघा ह्या ज्या आपण दुसऱ्या पाहिल्यात त्यात पण तुम्हाला असे पाऊच भेटतील जेव्हा तुम्ही घेऊन जाणार. आणि आता ही नवीन आलेली आहे, नवीन डिझाईन मध्ये काठापदराची साडी.
नवीन डिझाईन कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. और त्याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे पाहिजे ना, तो कलर पण बघू शकतो.
अच्छा,
असे बाराशे पंधरा, हा बाराशे.
तर हे आहेत का त्यातले? याचं नाव काय?
हे सिल्क मध्ये, सॉफ्ट सिल्क मध्ये कॉन्ट्रास्ट बुट्टी दिलाय. और
ओके, तर बघा ही आहे, यात तुम्हाला सगळे डार्क आणि लाईट कलर भेटतील, सुंदर डिझाईन.
और ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन वगैरे पण तुम्हाला वेगळ्या वेगळ्या बघायला भेटणार. prachi fashion मध्ये तुम्ही शॉपला व्हिजिट द्या, तुम्हाला प्रत्येकला पाच पाच सहा सहा डिझाईन बघायला भेटणार. साऊथ कांजीवरम.
वाव, यात पण थोडे लाईटच कलर असतात ना.
और हे पण पदर वगैरे पण बघा भरलेला आहे और ब्लाउज वगैरे पण भरलेला येणार.
कलर बघा हे आहेत,
त्याच्यामध्ये तुम्ही कलर वगैरे डिझाईन वगैरे बघू शकतो. असे तुम्हाला डिझाईन वगैरे
भरपूर आहेत आणि कॉन्ट्रास्ट कलर मध्ये आहेत.
और प्रत्येक डिझाईनला तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर येणार. असे paithani वगैरे हवे तुम्हाला हे पण बघू शकतो. चारशे साडेचारशे पाचशे.
ही कोणती paithani?
ही ओरा paithani आहे फक्त साडेचारशे ते पाचशे पर्यंत.
बघा असा कॉन्ट्रास्ट कलर येईल प्रत्येकाचा, बघा अलग अलग आहे. तुम्हाला लाईट पाहिजे, डार्क पाहिजे, आणि त्याचे काठ किती सुंदर दिसत आहेत. आणि अशा साड्या स्वस्तात स्वस्त ह्या तुम्हाला भेटतायत फक्त पाचशेच्या आतमध्ये prachi fashion मध्ये.
ते त्याच्यामध्ये तुम्हाला चंद्रकोन हवे तो चंद्रकोन पण बघायला भेटणार.
हा मधलं डिझाईन चेंज होईल थोडे,
prachi fashion मध्ये हे पण तुम्ही बघू शकतो, सॉफ्ट मध्ये आणलाय सगळे पेस्टल सेट. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे पाहिजे, डिझाईन वगैरे पाहिजे तर तुम्हाला हजारशे बाराशे पंधराशेची रेंजमध्ये तुम्हाला अशी वस्तू बघायला भेटणार.
सिल्वर. ओके, हे सगळं आता हजारच्या वरती आहे.
हजार पासून पंधराशे पर्यंत भरपूर कलर कलेक्शन येणार तुम्हाला prachi fashion मध्ये.
सुंदर, एकदम मस्त, डोळ्यात समावेल असा कलर, एकदम चमकणारा.
और त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येकला तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर बघायला भेटणार. हे पण एक बघू शकतो, थोडासा वेगळा दिलाय डिझाईन, दांडिया सिल्क दिले आहे.
ओके, म्हणजे त्याच्यामध्ये दांडिया गरब्यांचे डिझाईन केलेले आहे, गरबा डिझाईन.
हा हा असे गरबा डिझाईन आहे. ते हा त्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन वगैरे पण बघू शकतो, कापड वगैरे पण एकदम लाईट वेट सॉफ्ट कपडा आहे. और बॉर्डर वगैरे पण बघू शकतो.
काठाला आहे, हे जे काठाला पदर आहे, गरबा डिझाईन केलेली आहे म्हणून त्याचं नाव तसं.
और त्याच्यामध्ये तुम्हाला दहा बारा कलर येणार. और कापड एकदम लाईट वेट, हलकी फुलकी सॉफ्ट मटेरियल आहे.
वाव, सुंदर कलर.
और त्याच्यावर बघू शकतो तुम्ही अशी कॉन्ट्रास्ट मीनाकारी बुट्टी केली आहे, बॉर्डर वगैरे पण बघू शकतो, सॉफ्ट छोटी बॉर्डर, स्मॉल बॉर्डर आहे. त्यामध्ये ही पण एक बघू शकतो ब्रॉड बॉर्डर मध्ये, त्याच्यामध्ये तो
ओके, म्हणजे त्याला मोठी बॉर्डर आहे म्हणून तसं नाव का?
हा ब्रॉड बॉर्डर,
ओके, खूप सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पाच ते सहा कलर येणार. और कापड वगैरे पण लाईट वेट आहे. असे तुम्हाला डिझाईन वेगळे वेगळे पाहिजे असेल ना तर हे पण एक बघू शकतो.
ही ब्रायडल साठी तर खूप सुंदर आहे.
और त्याच्यामध्ये तुम्हाला असे बघाल बॉर्डर लेस पाहिजे ना, हे पण एक आत्ता नवीन खूप लेटेस्ट चाललेली आहे, सॉफ्ट कपड्यामध्ये बेंगलोर सिल्क आहे.
ही कशामध्ये येते? नाव काय त्याचं?
त्याच्यामध्ये कलर पाहिजे, डिझाईन पाहिजे ना, भरपूर कलर डिझाईन आहे ना.
नवरीसाठी पण छान आहे, लग्नाचे सीझन आहे, छान छान साड्या आहे, स्वस्त आहे. बघा तुम्ही, ज्यांना जास्त महाग परवडत नसतील तर तुम्ही हे घेऊ शकता.
त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो केडबरी सिल्क म्हणजे बनारसी आहे कपडा,
ओके, नवीनच नाव कॅडबरी सिल्क,
सॉफ्ट मध्ये आहे. और तुम्हाला कलर पाहिजे कलर पण आहे ना, फक्त prachi fashion मध्ये हजार से बाराशे ची रेंज मध्ये.
खूप सुंदर आहे, हलकी आहे. लग्नाच्या मध्ये तुम्ही बस्त्याला सुद्धा आले तर अशी सुद्धा साडी तुम्ही घेऊ शकता.
और त्याच्यामध्ये तुम्हाला असे चंद्रकोन हवे ना तो हे पण एक बघू शकतो,
लाईट चंद्राची डिझाईन आहे.
सेल्फ मध्ये आहे चंद्रकोन पैठणी सॉफ्ट मध्ये केडबरी सिल्क मध्ये. और बुट्टी वगैरे पण बघू शकतो लास्ट पर्यंत तुम्हाला असे हे बनारसी साल हा सालू टाईप कपडा आहे.
ही काय बनारसी सारखंच ना? शालो
त्याच्यामध्ये आपण एक बघू शकतो लेस बॉर्डर मध्ये,
वाव, याच्यात लेस आहे,
हा हे बनारसी कपडा आहे और सॉफ्ट कपडा आहे. त्याच्यामध्ये असे सेल्फ वगैरे पाहिजे सेल्फ मध्ये पण तुम्हाला बघायला, हा हे सेल्फ मध्ये येणार.
एका कलर मध्ये पण आहे.
और चालू मध्ये पाहिजे तो हे केडबरी सिल्क म्हणजे एकदम प्युअर, हा प्युअर सॉफ्ट कपडा आहे.
ही पण सेल्फ मध्ये.
त्याच्यामध्ये कलर पाहिजे कलर पण येणार, बघू शकतो हा पण चालू टाईप मध्ये. और पुरा हे सगळे तुम्हाला दोन हजार पासून तुम्हाला चार हजार पाच हजार ची रेंज मध्ये बघायला भेटणार.
याची रेंज कशी?
और पुरा सिरोस्की वर्क आहे. त्याच्यामध्ये असे कॉन्ट्रास्ट पाहिजे तो हा कॉन्ट्रास्ट पण बघू शकतो.
काठ फक्त त्याचे, एक काठच फक्त वेगळे राहते.
असे बॉर्डर वेगळं आहे ना.
और पुरा सिरोस्की वर्क आहे साडीमध्ये.
मस्त, झिरो डायमंड वर.
त्याच्यामध्ये पेस्टल कलर हवे तो ही पेस्टल कलर लाईट.
हो, खूप सुंदर लाईट कलर मध्ये.
और त्याच्यामध्ये पण तुम्हाला असे कलर पाहिजे, कलर डिझाईन वगैरे.
इथं आल्यावरती तुम्हाला डार्क घ्या, लाईट घ्या आणि खूप स्वस्त साड्या आहे बघा, काहीच नाही, दीड दोन अडीच हजाराच्या आसपास स्टार्ट आहे. अजून
और असे बघा ब्रायडल साडी तुम्हाला नवरीला पाहिजे साडी तो ही पण एक, हा ही पण एक बघू शकतो सालू मध्ये
लाल कलर मध्ये मस्त, एकदम सुंदर एका कलर मध्ये ब्रॉकेट मध्ये आहे.
तुम्ही अशी ब्रॉकेट मध्ये ब्लाऊज दिलाय. त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो साऊथ मध्ये कॉन्ट्रास्ट सिल्क घेऊन आलंय, हे पण एक बघू.
नवीनच पॅटर्न दिसते आम्हाला या शॉपला आज.
और हे सगळे प्युअर कपडा आहे और सगळे मीनाकारी काम दिलंय त्याच्यामध्ये, पुरा वीविंग का काम आहे.
आणि ह्या ज्या साड्या आहे ह्या सगळ्या साऊथच्या आहेत का?
हा हे सगळे साऊथ मध्ये तुम्ही कलर वगैरे पण बघू शकतो असे तुम्हाला.
आता ही जी पॅटर्न बघतोय आपण ते ही ह्या लाईन मधली डिझाईन आहे. आणि जर तुम्हाला दुसरं कलर कॉम्बिनेशन डिझाईन पाहिजे असेल तर यातली, तर याची प्राइस कशी स्टार्टिंग होते,
त्याच्यामध्ये तुम्ही असे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या रेंजची साडी भेटणार, पॅटर्न वगैरे तुम्हाला वेगळं वेगळं येणार.
तरी कशी अंदाजे राहील?
और याच्यामध्ये तुम्हाला दोन हजार पंचवीसशे तीन हजार चार हजार पाच हजारची रेंजमध्ये हे सगळे वस्तू बघायला भेटणार.
ओके, हे सगळ्यांचे अलग अलग आहे, दोन हजारच्या वरती.
हे पण एक बघू शकतो साऊथ मध्ये पुरा विविंग साडी घेऊन आले आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर और बॉर्डर वगैरे पण बघू शकतो, एकदम बारीक बॉर्डर मध्ये पुरा ऑल ओव्हर डिझाईन दिलंय.
काय नाव सांगितलं? विविंग.
और हे सगळे प्युअर सिल्क मध्ये आहे कपडा, कलर पण वेगळ्या वेगळ्या येणार और कॉम्बिनेशन पण वेगळं वेगळं येणार.
आपण मागच्या वेळेला आलो त्यावेळेला वेगळ्याच साड्या होत्या, ह्या वेळेला आपण आलो फार वेगळ्या साड्या आहे. तर तुम्हाला जर हे कोणतीही साडी जर आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि ते भेटणार आहे prachi fashion मध्ये.
और त्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकतो, असे तुम्हाला आठ से दहा कलर बघायला भेटणार. और कापड वगैरे ही सगळे प्युअर कापड आहे, एकदम अंगावर चापून चोपून बसणार, सॉफ्ट कपडा आहे.
सुंदर, सगळे कलर अलग अलग आहेत,
और त्याच्यामध्ये पण डिझाईन वगैरे पण तुम्ही बघू शकतो, असे एक डिझाईन मध्ये तुम्हाला असे सगळे आठ से दहा कलर येणार. डिझाईन वगैरे पण बघू शकतो एकदम सॉफ्ट कपडेमध्ये.
सुंदर कलर आहेत. लग्नाचे सीझन चालू आहे, मी नेहमी सांगत असते, तर तुम्हाला यातली कोणतीही पॅटर्न आवडली तर नक्की या आणि छान छान साड्या घेऊन जा.
त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो पटोलामध्ये
वाव, आणि डिझाईन पण अलग आहे,
बॉर्डर वगैरे पण बघू शकतो, असे ब्रॉड बॉर्डर मध्ये आहे. और त्याच्यामध्ये असे बघा तुम्हाला कलर पण बघू शकतो, पाच से सहा कलर येणार, असे वेगळा वेगळा कलर कॉम्बिनेशन.
भरपूर कलर आणि त्याला गोंडा पण आहे बघा साईडला,
हा वीस गोंडे आहे, कलर कॉम्बिनेशन किती मस्त दिले आहे.
पटोलामध्ये डिझाईन बघा आणि कलर खूप छान आहेत, व्हाईट पण आहे आणि मल्टी कलर मध्ये पण आहे.
त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो सिरोस्की मध्ये लेहरिया डिझाईन, हा पण मस्त आहे पॅटर्न,
वाव, लाइनिंग दिसल्या म्हणजे लेहरिया समजूनच जायचं की लाईन वेव दिसले की लेहरिया.
लेहरिया डिझाईन. और ही फक्त बॉर्डर लुक दिले आहे. त्याच्यावर बघा बॉर्डरला बघा सिरोस्की वर्क आहे.
मस्त
और असे तुम्हाला कलर पाहिजे ना, कलर पण तुम्हाला असे पाच ते सहा कलर बघायला भेटणार.
अलग अलग कलर मध्ये आहे.
डिझाईन सेम, कलर तुम्हाला सहा कलर येणार,
आतली कलर डिझाईन सारखी, फक्त कलर कॉम्बिनेशन आहे.
असे तुम्हाला सहा कलर येणार. और हे सगळे ब्रायडल लुक.
सुंदर पटोला असेल, ही पण पटोला मध्येच आहे.
हा त्याच्यामध्ये बघू शकतो असे पुरा रेशम का काम दिले आहे बॉर्डरला पण, और डिझाईन वगैरे पण बघू शकतो असे पुरा प्युअर मध्ये आहे, पुरा मीनाकारी बुट्टी आहे.
आपण ना पटोला साडी खूप बघितलेला आहे, पण ही सुद्धा आहे पटोलाच, पण फार वेगळी आहे आणि नवीन साडी आहे.
त्याच्यामध्ये अशी कलर वगैरे पण बघू शकतो तुम्ही, डिझाईन वगैरे वेगळा वेगळा.
आपण शक्यतो अशाच बघतो.
हा हे पण बघू शकतो असे तुम्हाला प्रत्येकला तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर येणार. और हे सगळे सिरोस्की वर्क आहे.
मस्त सुंदर,
असे बघा कलर पण बघा किती मस्त मस्त कलर दिले आहे. और हे सगळे कलेक्शन फक्त prachi fashion मध्ये तुम्हाला बघायला भेटणार.
बरोबर आहे. खरंच खूप खूप सुंदर आहे, स्वस्त आहे आणि खूपच मस्त आहे.
त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो पटोळा डिझाईन मध्ये बॉर्डर
पुन्हा पटोला साडी आलेली आहे आपल्याकडे, भरपूर पटोला आहे.
पदर वगैरे पण बघू शकतो. आता मीनाकारी दिली आहे, त्याच्या बॉर्डर वगैरे पण बघा असे पुरा बॉडीवर पुरा मीनाकारी बुट्टी आहे. पाच पाच सहा.
पटोला पटोला पटोला, आपण पटोला साड्या आज खूप छान छान ब्रायडल साठी बघण्याला भेटत आहे. तर बघा तुम्ही इथं या आणि पटोलामध्ये भरपूर भरपूर व्हरायटी आहे आणि छान छान साड्या घेऊन घ्यायचा स्क्रीनशॉट काढा. जर तुम्हाला कोणतीही साडी आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढा.
त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो पटोलामध्ये थोडा वेगळा डिझाईन दिलाय.
वाव,
और हे सगळे पेस्टल शेड मध्ये.
पुन्हा आली पटोला. पण एक लक्षात ठेवा, सगळ्या डिझाईन वेगळ्या आहे, नवीन आहे, म्हणून आज मी पुन्हा आलेली आहे prachi fashion मध्ये.
ही वस्तू तुम्हाला फक्त prachi fashion dadar Hindmata रोडवर आहे, prachi fashion.
आल्यावरती पटोला जरी बोलले तुम्ही तर तुम्हाला ह्या साड्या दाखवतील, स्क्रीनशॉट नक्की काढा.
त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो बांबू सिल्क मध्ये प्युअर गट्टी सिल्क.
ओके, बांबू सिल्क नाव आहे.
हा प्युअर कापड वगैरे पण बघू शकतो, पुरा डिझाईन दिले आहे, मीनाकारी बुट्टी आहे बघा प्युअर मध्ये आहे.
वाव, ही पण आपल्याला नवीन पाहायला भेटली आज शॉप मध्ये आणि त्यात तुम्हाला भेटणार आहे सुंदर कलर.
त्याच्यामध्ये असे तुम्हाला कलर पाहिजे तो कलर पण बघू शकतो तुम्ही, कम से कम आठ से दहा कलर येणार और सगळे कलर पण वेगळा, डिझाईन पण वेगळा.
वाव
त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो बांबू सिल्क मध्ये, मध्ये सगळे पुरा विविंग साडी आहे, डिझाईन वगैरे पण बघू शकतो असे वेग.
वाव, खरंच खरंच खूप मस्त आणि नरम आहे आणि ही पण आपल्याला बांबू सिल्क मध्ये नवीन पाहायला भेटली आहे. हो, काही जणांना डार्क पण आवडत असतात, काहींना लाईट आवडत असतात. तर लाईट मधल्या वेगळ्या आपण आधी पाहिलेल्या आहेत. बघा लाईट मध्ये पण आहे, व्हाईट मध्ये पाहिजे असेल तर बघा लग्न सीझन मध्ये वापरता येईल.
हे सगळे ब्रायडल लुक आहे, साऊथ कलेक्शन आहे.
हा, त्यांच्या लग्न सीझन मध्ये वापरतात.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला असे कलर हवे तुम्हाला तो एक कलर पण बघू शकतो. पेस्टल कलर मध्ये चार कलर येणार त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो सॉफ्ट मध्ये, हे प्युअर जॉर्जेट.
कटवर्क, वाव, हे खरं मला ते स्टोन मला वाटलं की कटवर्कची डिझाईन आहे, पण हे आहे खरं स्टोन. बघा तुम्हाला जवळून दाखवते,
और हे सगळे काय मिरर वर्क आहे. त्याच्यामध्ये असे तुम्हाला कलर पाहिजे ना, कलर पण बघू शकतो. असे पेस्टल शेड मध्ये पाच कलर येणार कलर.
सुंदर. तुम्हाला ह्या साड्या खरंच कुठे भेटणार नाही, मलाही नवीनच पाहायला भेटतायत आणि त्या भेटतायत खरंच प्राचीमध्ये, prachi fashion मध्ये. सुंदर.
तिकडे हे सगळे कलेक्शन तुम्हाला बघायला भेटणार. हे पण त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो साऊथ मध्ये, साऊथ paithani.
ओके, त्यांच्याकडची paithani, साऊथ paithani,
और पुरा पुरा सिरोस्की वर्क मध्ये आहे, पुरा डायमंड से भरी हुई साडी आहे. डिझाईन पण बघू शकतो बॉट.
ही पण तिकडचीच का?
हा, हे सगळे साऊथ पॅटर्न मध्येच आहे फक्त.
साऊथ कडची. आणि पैठणीचेच प्रकार आहेत का हे?
हा, हे सगळे paithani प्रकार आहे साऊथ मध्ये paithani.
छान आहे, लाईट कलर आहे, काठाला डार्क कलर,
और सगळे पेस्टल शेड मध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट हवे कॉन्ट्रास्ट घ्या, सेल्फ हवे सेल्फ घ्या.
सुंदर एकदम छान वर्क केलेलं आहे.
पुरा सिरोस्की वर्क आहे. और असे तुम्हाला फक्त बॉर्डरला लुक पाहिजे तो हे सगळे बॉर्डर लुक दिले आहे.
अशाच ठेवून दे सगळं.
हा, असे डिफरंट डिफरंट बॉर्डर येणार. अशी मीनाकारी हा paithani प्रकार पाहिजे तो paithani प्रकार मध्ये भेटणार.
मला वाटतं ही पैठणीमध्ये येते,
असे थोडा वेगळा प्रकार पाहिजे तो हे पण एक बघू शकतो. हा, झिगझॅग डिझाईन.
झिगझॅग मध्ये थोडं
त्याच्यामध्ये पण प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर येणार. त्याच्यामध्ये आपण एक बघू शकतो कॉन्ट्रास्ट मध्ये, मध्ये ही पण साऊथ मध्ये आहे.
साऊथची साडी. आता आपण जे सगळ्या बघतो आहे ते सगळ्या साऊथच्या नवीन नवीन पॅटर्न आणि नवीन नवीन डिझाईन मध्ये आणि कलर कॉम्बिनेशन,
कलर कॉम्बिनेशन पण ब- बघू शकतो. और हे सगळे काय ब्रायडल लुक आहे. त्याच्यामध्ये आपण एक सेल्फ मध्ये बघू शकतो.
थोडं स्टोन वर्क केलेलं आहे.
हा, हे सगळे साऊथ रेखा पॅटर्न मध्ये आहे.
ओके, रेखा पॅटर्न बघा,
पदर वगैरे पण बघा, असे पुरा काम वगैरे पण बघा बॉर्डरला.
सुंदर, झिरो डायमंडच आहे, काही हॅवी नाहीये.
और प्रत्येक डिझाईनला तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर येणार. त्याच्यामध्ये असे बघा हम्म सिरोस्की वर्क मध्ये आहे.
सगळ्यांचं वर्क पण वेगळं आहे,
हे सगळे ब्रायडल लुक आहे. त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो असे कॉन्ट्रास्ट मध्ये
सुंदर.
फक्त बॉर्डर लुक दिलाय.
ही पण ती रेखा साडी म्हणतात त्यातच येईल ना, रेखा पै.
म्हणजे रेखा पॅटर्न मध्येच आहे सगळे. कॉन्ट्रास्ट हवे, सेल्फ हवे तुम्हाला, सगळे वेगळे वेगळे डिझाईन आहे.
याचं नाव काय?
हे सगळे साऊथ मध्ये आहे, South south pattern आहे.
नुसतं south sari.
और हे सगळे प्युअर कपडा आहे.
मस्त,
त्याच्यामध्ये हे पण बघू शकतो असे different design. Proper golden sari पाहिजे तो ही पण एक बघू शकतो साऊथ मध्ये रे हा, रेखा पॅटर्न सेल्फ मध्ये तुम्हाला पाच सहा कलर बघायला भेटणार
मध्ये पूर्ण गोल्डन आणि विशेष म्हणजे गोंडे पण आहेत
विथ गोंडे. और त्याच्या बॉर्डर लुक बघा,
आणि छान डिझाईन.
स्टोन वर्क मध्ये साऊथ साडी,
त्याच्यामध्ये असे बघा मीनाकारी बुट्टी पाहिजे तो हे पण एक बघू शकतो. मीनाकारी बॉर्डर आहे ऑफ व्हाईट कलर मध्ये. असे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या डिझाईन कलर येणार.
सुंदर. काही जणांना असे मध्ये पूर्ण प्लेन गोल्डन मध्ये आवडत असते, तर इथं आल्यावर तुम्हाला सगळ्या पॅटर्न मध्ये कलर भेटणार आहेत साऊथ कडच्या साड्या.
त्याच्यामध्ये असे बघा सॉफ्ट कपडेवर तुम्हाला असे ब्रायडल साठी तुम्हाला पेस्टल कलर पाहिजे ना, तो हे पण एक बघू शकतो पेस्टल कलर मध्ये.
मस्त नाईट फंक्शन साठी सुंदर
और हे सगळे काय ब्रायडल लुक आहे. तुम्ही हे सगळे कलेक्शन बघायला तो prachi fashion मध्ये तुम्ही विजिट द्या, तो तुम्हाला असे सगळे कलेक्शन बघायला भेटणार. त्याच्यामध्ये असे बघा वेगळे वेगळे डिझाईन, हा लाईट कलर, असे वेगळे वेगळे बुट्टी येणार, डिझाईन येणार.
सुंदर कलर आहे. हे सगळे लाईट मध्ये येतील, या ह्या पॅटर्न मध्ये लाईट मध्ये येतील.
वेल पाहिजे वेल वेल डिझाईन, असे बघा भरपूर कलर डिझाईन येणार तुम्हाला असे पेस्टल कलर मध्ये.
मस्त
डिझाईन वगैरे पण बघू शकतो, असे डिफरंट डिफरंट डिझाईन.
पाहिलं तुम्ही, इथं एवढ्या डिझाईन कुठेही भेटणार नाही आणि प्रत्येक पॅटर्न मध्ये कलर खूप भेटणार आहेत. स्क्रीनशॉट काढा, आल्यावर त्यांना दाखवा आणि या सुंदर सुंदर साड्या ज्या आपण खाली पाहिल्यात त्या घेऊन जा. आज आपण व्हिजिट दिली होती prachi fashion dadar ईस्टला. खूप सुंदर सुंदर साड्या आलेल्या आहेत, नवीन नवीन नावाच्या, नवीन नवीन पॅटर्नच्या. तर इथं जर तुम्हाला लग्नाचा बस्ता किंवा रेग्युलरसाठी यायचं असेल तर इथं या, नक्की या, व्हिजिट द्या. आणि इतक्या छान छान साड्या आहेत, खरंच मी पाहिले आणि तुम्हाला जी आवडली साडी त्याचा स्क्रीनशॉट काढा, म्हणजे तुम्हाला आल्यावरती पटकन घेता येईल. तर सर तुम्ही मला खूप छान छान साड्या दाखवल्या, छान छान आपल्याला नेसून दाखवल्या.
असे ब्रायडल साडी पाहिजे तुम्हाला तर या prachi fashion मध्ये असे ल-, नवरीची लुक पुरा हेवी लुक येणार, सगळे साऊथ कलेक्शन आहे.
मस्त साऊथ पण आहे, पटोला पण आहे, नवीन नवीन फॅन्सी पण आहे, बनारसी पण आहे. व्हिजिट द्या आणि छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.